आजच्या जेवणाला आपण कुठेही कांदा किंवा लसूण वापरलेलं नाही आहे. कांदा लसूण न घालता सुद्धा आपण जेवण एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट असं बनवू शकतो. असं जेवण तुम्ही नैवेद्याला करू शकता. आजची तुम्हाला जर ही veg thali आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.
नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एक स्पेशल अशी बिना कांदा लसूणची थाळी बनवणार आहोत. या आजच्या थाळीमध्ये आज आपण दुधीची चणा डाळ टाकून माझ्या पद्धतीने वेगळा मसाला वापरून भाजी बनवणार आहोत. आणि ओल्या वाटाण्याच्या शेंगा आता खूप मार्केटमध्ये यायला लागलेल्या आहेत, तर आज आपण ओल्या वाटाण्याची आमटी करणार आहोत. खूप टेस्टी एक अलगसा असा मसाला वापरून खूप छान लागते, नक्की एकदा तुम्ही करून बघा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. इथे मी एक कप ओला वाटाणा घेतलेला आहे. आता काय होतं, आता मार्केटमध्ये ना खूप वाटाण्याच्या शेंगा यायला लागले, तर या दिवसामध्ये आम्ही वाटाणे आहेत ना ते भरून ठेवतो फ्रीझरमध्ये सोलून, आणि त्याच्यामध्ये जे कोवळे कोवळे असतात ना ते भरत नाही, कोवळे कोवळे असतात ना ते आम्ही आता वापरायसाठी घेतो. तर आज मी ह्या वाटाण्याची आमटी करणार आहे. चांगले कोवळे जून कोणतेही घेतलेत आणि आमटी केली तरी पण चालेल, पण कोवळे वाटाणे ते पटकन शिजतात, म्हणजे कमी शिटी करावी लागेल. आणि तुमचे जून जर वाटाणे असतील तर एक शिटी एक्स्ट्रा काढायची. त्यांना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो, एकदम चिमूटभर अशी हळद, त्याच्यामध्ये चिमूटभर असं मीठ आणि एक कप पाणी, थोडं मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण लावून लो टू मिडियम फ्लेमवर याला दोन शिट्या करून घ्यायच्या. आपल्या कुकरची शिट्टी होते तोपर्यंत आपण त्याला लागणारा मसाला तयार करणार आहोत. आपण मसाला भाजून घेणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवले. त्याच्यामध्ये मोठा एक चमचा शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे आपल्याला सतत मिक्स करत चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले भाजून झाले ना की त्यांना काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा तेल घालायचे, मोठा एक चमचा धणे, एक दहा ते पंधरा काळी मिरीचे दाणे आहेत आणि अर्धा इंच दालचिनी. याला पण आपल्याला चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे, करपवायचे नाही आहेत पण चांगले भाजायचे, त्यांना काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये आपला अर्धी वाटी खोबरं आहे ते भाजून घ्यायचं, त्यांना पण चांगलं असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे.
भाजलेलं खोबरं आपण आज भाजलेले शेंगदाणे मी थोडे मोठे मोठे सोलून घेतले, तुम्ही सालासकट घेतले तरी चालेल, पण सोलून घेतलेत ना तर भाजीला कलर पण चांगला येतो. आणि हे आपले भाजलेले धणे आणि दालचिनी, एक इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, एक मिरची आणि दोन हिरवी वेलची. ह्याला आपल्याला चालूबन चालूबनमध्ये क्रश करून घ्यायचं आहे, म्हणजे वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक वाटायचं नाही आहे आणि पाणी पण घालायचं नाही. आपलं हे चालूबन मिक्सर करत हे वाटण वाटून घेतलेलं आहे. एकदम जास्त जाडही नाही आहे आणि एकदम बारीकही नाही आहे.
आपले वाटाणे शिजलेले आहेत. कुकर थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला याला उघडायचं आहे. थोडेसे वाटाणे आहेत ते आपण मॅश करून घ्यायचे.
आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत. वाटाण्याची आमटी फोडणी देण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की छोटे दोन चमचे त्याच्यामध्ये तेल घालायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आणि तेल आपल्याला चांगलं व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की छोटा अर्धा चमचा राई घालायची आणि राई चांगली आपल्याला व्यवस्थित अशी फुलू द्यायची आहे. राई चांगली फुलली ना तरच तुमची भाजी आहे किंवा आमटी आहे ना ती चांगली लागते. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरं, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची म्हणजे चांगला सुवास येतो. एक दोन ते तीन पिंच हिंग. ची फ्लेम आहे ती बारीकच ठेवायची आहे. पाव चमचा हळद, एक चमचा घरचा लाल मसाला आणि आपण वाटलेलं वाटण आहे ते एक चार चमचे घालायचं. त्याच्यामध्ये हे आपले घातलेले वाटण, गरजेप्रमाणे पाणी, तिखट मसाला आहे तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा. आपण याच्यामध्ये मिरची पण वाटलेली आहे ना, त्या अंदाजानेच आपण याच्यामध्ये घरचा लाल मसाला घालायचा आहे. छोटा अर्धा चमचा धना जिरा पावडर. आपण वाटाणे शिजवताना पण मीठ घातलेलं आहे, तो अंदाज घेऊनच याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. तुम्हाला पाहिजे तर हे वाटाणे आहेत ना तर तुम्ही मिक्सरमध्ये वाटलेत ना तरी पण चालेल. जाडसर असले किंवा आतमध्ये मध्ये मध्ये वाटाणे असले तर आमटी आहे ती खूप छान लागते. आणि हिला एक पाच ते सात मिनिटं आपण शिजवून घ्यायची. मस्त असा सुवास पण सुटलेला आहे. तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे तेवढी तुम्ही पातळ करायची आहे. आमटी आपली तयार झाली, गॅस बंद करायचा. इथे मी अर्धा किलो दुधी घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याला आपल्याला सोलून घ्यायचं आहे. दुधी कापून झाल्याच्यानंतर त्याचा हा वरचा भाग आहे ना तो थोडासा आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि तुम्हाला जेवढ्या आकाराचे पाहिजे तेवढ्या आकाराची तुम्ही फोडी करायच्या. कुकरमध्ये मी शिजवणार आहे म्हणून मी थोड्या मोठ्या फोडी करते. जर तुम्ही टोपामध्ये शिजवणार असाल तर छोट्या करायच्या. दुधीच्या इथे मी फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्यांना स्वच्छ असे धुवून घ्यायचं आहे. दुधी लगेच काळा पडतो म्हणून त्याला आपल्याला पाण्यातच टाकून ठेवायचा आहे. पण पूर्ण सर्व भाजीची तयारी झाली ना की मग कापायचा, म्हणजे तो काळा पडत नाही. दुधीमध्ये घालण्यासाठी इथे मी चणा डाळ अर्धा तास आधी भिजायची घालून घेतलेली. एक चार चमचे चणा डाळ होती मोठेवाले. भाजी बनवण्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आपण कुकर गरम झाला की दोन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत तापलं की अर्धा चमचा राई. राई चांगली तडतडत नाही ना तोपर्यंत जिरं घालायचं नाही. राई जर तुमची कच्ची राहिली ना तर भाजीला कडवसपणा पण येतो आणि राई खाताना दाताखाली कच्ची कच्ची लागते. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, चार पाच कढीपत्त्याची पानं, एक टोमॅटो, एक दोन ते तीन पिंच हिंग आणि मिक्स करून घ्यायचे. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. टोमॅटो आपल्याला काय नरम बिरम पाडून घ्यायचा नाही आहे. छोटा अर्धा चमचा हळद, एक तीन चमचे आपल्याला घरचा लाल मसाला घालायचा आहे, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. एक चमचा धना जिरा पावडर, दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी. काही सेकंद यांना परतून घ्यायचे, म्हणजे मसाले आपले कच्चे आहेत ना ते चांगले परतले गेले पाहिजेत, करपायचे पण नाही आहे. त्याच्यामध्ये आपले हे दुधी चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण हे वाटलेलं वाटण, आपण जास्तचं वाटण आहे ते आमटीला घातलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
त्याच्यामध्ये चणा डाळ, चणा डाळ आहे ना ती पण जास्त घालायची नाही. जास्त भाजी चणा डाळ झाली ना तर भाजी एवढी चांगली टेस्टी लागत नाही, म्हणून चणा डाळ आहे ना ती थोडीच घालायची. ही भाजी आहे ती मी एक मिनिटभर अशी परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घालताना भाजी शिजल्याच्या नंतर कमी होते हे लक्षात ठेवूनच मीठ घालायचं. आणि त्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं. कुकरमध्ये भाजी शिजवताना पाण्याचं प्रमाण आहे ते कमीच लागतं. मी ते अर्धा कप पाणी घातलेलं आहे. कुकरमधल्या भाजीचं पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं, तर ही तुमची भाजी बुडते नाही बुडते असं त्याच्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे ते पाणी आहे ते आपल्याला बरोबर असं होतं, नाही तर मग जास्त होणार. कुकरचं झाकण लावायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि याच्या आपल्याला दोन शिट्या करून घ्यायच्या. दोन शिट्या करून झाल्याच्या नंतर कुकर थंड झाला की खोलून बघायची. जर वाटलं आपल्याला की भाजी शिजली नाही तर परत एक शिटी काढायची. आता आपण गोडाचा पदार्थ करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी अर्धा कप बारीकवाला रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, काजू आणि बदामचे तुकडे आहेत, दोन चमचे फ्रेश दही, दोन चमचे ओलं खोबरं आहे. इथे ओल्या खोबऱ्याचे तुम्ही काप घातलेत ना तरी पण छान लागतात. पाव चमचा वेलची पावडर, चिमूटभर मीठ, एक तीन चमचे पिठी साखर घालायची. इथे तुम्ही साधी चहाची साखर घातलीत ना तरी पण चालेल. त्याला मिक्स करून घ्यायचं. पाणी एकसाथ घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं. चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आपण घातलेले ते रवा शोषून घेणार आहे. लागलं तर आपण नंतर याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. एक दहा मिनटं याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. याला एक मी पंधरा मिनिटाचं झाकून ठेवलेलं आहे. रवा आपला चांगला व्यवस्थित असा भिजलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला बडीसोप घालायची आहे. हा एक गोडाचा पदार्थ आहे. ह्याला तुम्ही काहीतरी नाव असेल तुमच्याकडे तर नक्की सांगा, खूप छान लागतो, एकदा करून बघा. देवाच्या नैवेद्यासाठी झटपट असा हा एक पदार्थ खूपच बनवायला एकदम सोपा पण आहे, खायला पण खूप टेस्टी लागतो. तुम्ही जर याच्या आधी कधी बनवला नसेल तर नक्की बनवून बघा. पॅन गरम झाला की त्याच्यावरती आपल्याला तूप घालायचं आहे. पॅनवर घालताना एकदा मिश्रण आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक एक चमचा आपल्याला असे सोडायचं आहे. जेवढे तुम्हाला मोठे पाहिजे छोटे पाहिजे तसे तुम्ही करू शकता. तुम्ही हे आप्याच्या भांड्यामध्ये पण करू शकता. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि याच्यावर झाकण ठेवून याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं वाफ आली ना की त्यांना आपल्याला पलटी करायची. आपल्याला पलटी करण्यासाठी जागा भरपूर लागते म्हणून आपण सेल सेल घातलेले होते, पण आता आपली जागा मोकळी झालेली आहे तर त्याच्यामध्ये तसे आपल्याला लावायचे दुसरे, आणि जे शेकतील ना ते आपण काढून घ्यायचे. आपले चांगले दोन्ही साईडने जेवढे खरपूस शेकलेले आहेत ना त्यांना आपण काढून घ्यायचे. आपला झटपट गोडाचा पदार्थ तयार आहे. आपण तर पिकलेल्या आंब्याची चटणी करणार आहोत. जेव्हा आंब्याचा सीझन असतो ना तेव्हा मे महिन्यामध्ये मी हे आंबे आहेत ते कापून फ्रीझरला ठेवले होते डब्यामध्ये भरून, सालासकटच ठेवलेले भरून. त्याची आता आपण चटणी बनवणार आहोत. जेव्हा ठेवताना ते आंबट आंबे असतात ना ते ठेवलेले. कढई गरम झाली की छोटा एक चमचा तेल घालायचं, एक चमचा राई घालायची. चटणीला जरा राई आहे ना जरा जास्त घालायची. अर्धा चमचा जिरं आणि एक सात ते आठ मेथीचे दाणे आणि तीन ते चार पिन हिंग. त्याच्यामध्ये हा आपला आंबा.
पाव चमचा हळद, एक चमचा धना जिरा पावडर. जसं जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे तेवढं त्याच्यामध्ये आपल्याला घरचा लाल मसाला घालायचा आहे. मस्त आंबट, तिखट आणि गोड. आणि याला मिक्स करून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मिक्स करून झाल्याच्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं याला वाफ काढून घ्यायची. एक दोन तीन मिनटं ही चटणी आहे ती मी चांगली परतून घेतलेली आहे. बिना कांदा लसूणचे आजचं जेवण आवडलं तर नक्की लाईक करा. Thank you.